स्वातंत्र्याच्या भावनेचे शक्ती स्त्रोत असलेल्या वंदे मातरम गीताच्या एकशे पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हास्तरीय कार्यक्रम उत्साहात संपन्न. आज आपण वंदे मातरम या गीताच्या एकशे पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त एकत्र आलो आहोत. हे गीत केवळ एक गीत नाही, तर आपल्या भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचा आत्मा आहे. या गीताच्या प्रत्येक ओळीमध्ये भारताच्या एकात्मतेचा, बलिदानाचा आणि मातृभूमी प्रेमाचा संदेश असून वंदे मातरम हे गीत स्वातंत्र्याच्या भावनेचा शक्तिस्त्रोत असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड यांनी केले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अपर जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे, अपर पोलीस अधीक्षक विनायक नरळे, निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे, उपजिल्हाधिकारी रवींद्र राजपूत, उपजिल्हाधिकारी रणजित देसाई, उपजिल्हाधिकारी रोहयो विजया जाधव, उपजिल्हाधिकारी तेजस चव्हाण तसेच वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी आणि I T I व शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. बऱ्याचदा आपण वंदे मातरम या गीताच्या सुरुवातीचे शब्द ओळखतो, पण पूर्ण गीताचा अर्थ, इतिहास आणि भावना आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचणे आवश्यक आहे. उद्देशही हाच आहे की आजच्या तरुणांना स्वातंत्र्य लढ्याचा आणि आपल्या पूर्वजांच्या बलिदानाचा इतिहास समजला पाहिजे. वंदे मातरम हे अठराशे नव्याण्णव मध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी काँग्रेस अधिवेशनात गायले, तर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये बंगाल फाळणी विरोधी आंदोलनाचे ते प्रमुख प्रतीक बनले. मॅडम भिकाजी कामा यांनी परदेशात प्रथम तिरंगा फडकवताना वंदे मातरम हेच शब्द ध्वजावर लिहिले होते. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी एकोणीसशे पन्नास मध्ये संविधान सभेत निवेदन दिले आणि तात्कालीन राष्ट्रपती यांनी या गीताला राष्ट्रगीत जनगणमन प्रमाणेच दर्जा असेल आणि या गीताचा तितकाच मान व सन्मान केला जाईल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
आहे त्यांचा मनापासून स्वागत आणि आभार. आज आपण वंदे मातरम या गीताच्या एकशे पन्नासवा वर्धापन दिनानिमित्त जे वर्षभर कार्यक्रम राबवण्यात येत आहेत, त्यांचा जिल्हास्तरीय कार्यक्रम जो आज आपण आयोजित केला आहे त्याच्या प्रसंगी इथे बोलतोय आणि बसलोय.
वन्दे मातरम्, वन्दे मातरम्, सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरं वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वन्दे मातरम्. कोटि कोटि कल कल निनाद करले, कोटि कोटि भुजै धृत कर करवाले, अबला के मायक कुले बहुबलधरिणि नमामि तरिणि रिपुदलवरिणि मातरं वन्दे मातरम्. तुम्ही विद्या तुम्ही धर्म तुम्ही विधी तुम्ही मर्म, त्वं हि प्राणः शरीरे भावुते तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती. तुम्हारी प्रतिमा घडी मंदिरे मंदिरे, वन्दे मातरम्. त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी, काली विद्याधारिणी, नमामि त्वां नमामि कमलामतुलां अतुलां सुजलां सुफलां मातरम् वन्दे मातरम्. श्यामला सरला सुस्मिता भूषिता धरणी धरणी मातरं वन्दे मातरम् वन्दे मातरम्.